तर वाढीव वीज बिलाविरोधात Congress आक्रमक झालेली आहे. काँग्रेसकडून वागळे येथील महावितरण कार्यालयासमोर आंदोलन केलं गेलंय. वाढीव वीज बिल विरोधामध्ये Congress आक्रमक झाली आहे. वाढीव वीज बिल येत असल्यानं नागरिकांच्या खिशाला भुर्दंड पडत असल्याचा आरोप करत काँग्रेसनं वागळे इस्टेट येथील महावितरण कार्यालयासमोर आंदोलन केले. यावेळेस लाडका भाऊ लाडकी बहीण योजना राबवत आहेत, मात्र या लाडक्या बहिणीचं वाढीव वीज बिल संदर्भात काय करणार, काय निर्णय घेणार असा सवाल देखील काँग्रेसनं यावेळेस उपस्थित केलाय. तर काँग्रेसकडून ठाण्यामध्ये वाढीव वीज बिल विरोधात आंदोलन करण्यात आलंय. यावेळेस राज्य सरकारविरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे. वाढीव वीज बिल रद्द करावा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे.
कधी झालं गेलं नाही.
ठाणे शहर जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथे या महावितरणच्या इथे आम्ही आज आंदोलन करत आहोत. आपल्याला माहिती असेल की प्रत्येक युनिट मागे यांनी बिल वाढवलेले आहे. तसंच हे दरवर्षी डिपॉझिटच्या नावाने हे गफला करत आहेत, त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करतोय. आणि येत्या जर 10 दिवसात जर यांनी हे जर याच्यावरती उपाययोजना केला नाही तर जर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जो हा महावितरणचा जो गेट आहे या गेटला किसान Congress टाळा लावल्याशिवाय गप्प बसणार नाही.